आज आपण श्री मनोज भाऊ धानोरकर यांच्या पाडा येथील शेतामध्ये आलेलो आहोत. आंब्याच्या फुटीसाठी पाणी इथं सुरू झालेलं आहे आता आणि या पाण्याबरोबरच आपण त्याला एक ड्रिंचिंग देणार आहोत. त्या ड्रिंचिंगसाठी त्याच्यामध्ये 200 लिटरचा ड्राम आपण घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 किलो बायोजोडी, 1 लिटर निसर्ग, 1 लिटर जीवरस आणि 3 लिटर गावरानी गाईचं ताक असं आपण इथे आता द्रावण बनवणार आहोत. ते द्रावण बनवायची पद्धत कशी आहे, ड्रिंचिंग करताना कशा पद्धतीनं औषध मिश्रण करायला पाहिजे, या पद्धतीचा आपण प्रात्यक्षिक आज आपल्या शेतकऱ्यांना माहिती व्हावं या उद्देशाने दाखवणार आहोत. तेव्हा याच्यामध्ये आपण आता 3 लिटर ताक टाकणार आहोत. टाकतो 3 लिटर झालेला. आता बायोजोडी टाका 2 लिटर करून देतो. पाच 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 करता येते म्हटलं तरी. आता बायोजोडी याच्यामध्ये आपण 2 किलो टाकणार आहोत. कंपनीतर्फे याच्यामध्ये मेडिमिक्स कंपनीची साबण याच्यामध्ये निघते, ते आपल्याला काढून टाकायची आहे, तिचा वापर करायचा नाही आहे. हात वगैरे धुण्यासाठी त्याचा वापर करता येईल. आणि त्यानंतर 2 किलो बायोजोडी याच्या एका पाण्यामध्ये बकेटमध्ये पाणी घेतलं आहे आपण आणि त्याच्यात 2 किलो बायोजोडी टाकायचं आहे. अशा पद्धतीनं एका बकेटमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये संपूर्ण बायोजोडीचं मिश्रण त्याच्यात टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ते मिक्स झालेली बायोजोडीचं जे द्रावण आहे ते पुन्हा आपण ज्याच्यामध्ये आपण 3 लिटर ताक टाकलेलं होतं आणि 200 लिटर पाणी होतं त्या ड्रामामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. ते टाका. पाणी टाका. त्याचबरोबर 1 लिटर निसर्ग याच्यामध्ये आपण टाकणार आहोत.
त्यानंतर 1 लिटर जीवरस आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. दोन्ही बॉटल हलवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये ते टाकायचे आहे चांगल्या पद्धतीनं हलवून. अशा पद्धतीनं ते संपूर्ण द्रावण याच्यात पाण्याने घेऊन घ्या. संपूर्ण द्रावण बनवून आपल्याला एका ड्राममध्ये तयार करायचं आहे. पॉज करून दे. अशा पद्धतीनं आता द्रावण आपलं हे संपूर्ण तयार झालेलं आहे आणि एका बाशाच्या साहाय्यानं आपल्याला ते संपूर्ण द्रावण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण द्रावणाचं मिश्रण झाल्यानंतर एका बकेटीमध्ये ते द्रावण घेऊन प्रति झाड 4 लिटर आपल्याला त्याच्यामध्ये ड्रिंचिंग करायचं आहे. बकेट दिलं. अर्धा लिटरचं माप आहे. अर्धा लिटरचे दोन दोन माप टाकून घे. आता हे 1 लिटर औषध झालेलं आहे. आता हे 1 लिटर औषध आपण एका झाडाला, ते ऊन झाडाच्या खाली पडते त्या झाडाच्या कॅनोपीच्या आतमध्ये आपल्याला हे द्रावण टाकायचं आहे. इथं ड्रीपची पण व्यवस्था आहे आणि बगीचा फोडण्यासाठी पहिलं पाणी यांनी पट दिलेलं आहे. आता पट पाणी असल्यामुळं सर्वत्र जमीन ही ओली आहे, तर त्यात आपण ज्या साईडनं म्हणजे ड्रीपचं पाणी पडते, कारण फ्लड हे जे फ्लड इरिगेशन झाल्यानंतर हे ड्रीपनंच पाणी याला देणार आहे. त्याच्यामुळं जो रूट झोन जो आहे झाडाचा तो या दोन साईडने जास्त प्रमाणात डेव्हलप असतो. त्याच्यामुळं आपण या साईडला 2 लिटर आणि त्या साईडने 2 लिटर असं 2-2 लिटर पाणी टाकणार आहोत. तिथं टाकून घ्या. बस, तिकडून 2 लिटर.
अशा पद्धतीनं 2 लिटर या साईडनी आणि 2 लिटर या साईडनी असं प्रति झाड 4 लिटर ड्रिंचिंग आपण या झाडाला केलेलं आहे आणि संपूर्ण बगीचा अशाच पद्धतीनं ड्रिंचिंग आपल्याला करायचा आहे. याचा प्रात्यक्षिक आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. यामुळे तुमच्या संत्र्याची जी झाडं आहे या झाडामध्ये फायटोप्थेरा कमी होण्यासाठी खूप मदत होतो या ड्रिंचिंगमुळं. त्याचबरोबर झाडावरचा पातीचं जे प्रमाण आहे या झाडावर मागच्या वर्षीसुद्धा आपण हा प्रयोग केलेला आहे. या झाडावर पत्तीचं प्रमाण खूप कमी होतं. आता मागच्या पावसाळ्यानंतर अशा पद्धतीची पत्ती जी आहे आता तुम्हाला झाडावर दिसत आहे, तरी पण फार पत्तीचं प्रमाण वाढलेलं नाही आहे. पण आता जसं जसं आपण ड्रिंचिंगचं प्रमाण वाढते किंवा जसं जसं आपण ड्रिंचिंग करत जातो तसं तसं झाडामध्ये फरक पडणं दिसून जाते. झाडाच्या कॅनोपी जी आहे, झाडाची जे झाडाच्या पानाची जी कॅनोपी आहे हे सुद्धा चवळी होते, मोठ्या मोठ्या प्रमाणात त्याची कॅनोपी होते आणि झाडामध्ये फायटोप्थेरा कमी होण्यासाठी खूप मदत होते. अशा पद्धतीचं ड्रिंचिंग आपण आपल्या शेतात जर केला तर आपल्याला फायटोप्थेराची रोकथाम करता येईल, आपल्या झाडाला निरोगी करता येईल आणि मातीला जिवंत करता येईल. धन्यवाद.